राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपल्या वाणीतून मानवता हाच राष्ट्रधर्म असल्याचा संदेश जगाला दिला आहे. आपल्या ग्रामगीतेतून सर्वधर्म समभावाची शिकवण दिली आहे. तसेच भजन व अभंगाच्या माध्यमातून जनजागृतीचे कार्य राष्ट्रसंतांनी केले आहे, असे प्रतिपादन तिवसा विधानसभेच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या अठ्ठावीसवी पुरुष व अठरावी महिला राज्यस्तरीय कामगार भजन स्पर्धेची विधिवत उद्घाटन यशोमती ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. राज्यस्तरीय कामगार भजन स्पर्धेचे आयोजन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज पुण्यभूमीत अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमाच्या भव्य व्यासपीठावर करण्यात आले होते. एकोणतीस व तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी पुण्यतिथी तथा हुतात्मा दिनाच्या औचित्याने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून ॲडव्होकेट यशोमती ठाकूर, अध्यक्षस्थानी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे, तर प्रमुख पाहुणे म्हणून तिवसा येथील नगरसेवक अमर वानखडे, विशेष उपस्थिती म्हणून गुरुकुंज या पावनभूमीचे सरपंच वैशालीताई धुमोने, मोझरीचे सरपंच सुरेंद्र भिवगडे, जिल्हा कामगार सेलचे अध्यक्ष पंकज देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर व भजन मंडळी उपस्थित होते. या भजन स्पर्धेच्या आयोजनामुळे आम्हाला आमच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी स्टेज उपलब्ध होतो. या स्पर्धेमधून सहभागी सर्व ग्रुपमधून संघ निवडले जातात आणि त्यानंतर राज्यस्तरीय भजन स्पर्धा होते. मोझरी येथील पवित्र भूमीत आम्हाला भजन स्पर्धेची संधी मिळत असल्याचे आनंद होत आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने अशा स्पर्धा नेहमी आयोजित व्हाव्यात असे स्पर्धकांनी म्हटले आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने अठ्ठावीसवी पुरुष भजन स्पर्धा आणि अठरावी महिला भजन स्पर्धा या ठिकाणी होते आहे. राज्यातील एकोणवीस गट कार्यालयातील एकूण अडतीस संघ आज आणि उद्या या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज मोझरी येथील आश्रमात सर्व स्पर्धा होत आहे. त्यामुळे कामगार कल्याण मंडळाने एक चांगला उपक्रम येथे राबविला. राष्ट्रसंतांची खंजरी भजनाच्या माध्यमातून संपूर्ण देशात जागृत केली, त्यामुळे ही स्पर्धा येथे होणे चांगली गोष्ट आहे, असे देखील स्पर्धकांचे म्हणणे आहे.
नमस्कार, मी चित्रा नानोटकर. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या सौ सौजन्याने ही जी भजन स्पर्धा आयोजित केल्या जाते आणि त्यामुळे आम्ही आम्हाला हा एवढा मोठा स्टेज मिळतो. त्यातून ग्रुप निवडले जातात, संघ निवडले जातात आणि मग त्याच त्यानंतर त्याचं राज्यस्तरीय भजन स्पर्धा होत असते. त्यातून आम्ही आम्हाला हा स्टेज मिळालेला आहे आणि या पवित्र भूमीत मोझरी येथील या पवित्र भूमीत आम्हाला इथे गायनाची संधी मिळत आहे. आम्ही आमचं भजन सादर करण्याची आम्हाला संधी मिळत आहे आणि आम्हाला मोझरीला या पवित्र भूमीत येऊन खूपच आनंद होतो आहे आणि खूप समाधान वाटते आहे. इथलं भजन ऐकून, इथलं सगळ्या ग्रुपचे संघाचे भजन ऐकून, इथलं वातावरण, इथलं आनंदी वातावरण आणि आपोआपच आपल्याला इथे चैतन्य, उत्साह आणि प्रसन्नता मिळते. आणि यानंतर महाराष्ट्र कामगार कल्याण भवनचे खूप खूप अभिनंदन. अशाच स्पर्धा दरवर्षी महाराष्ट्र कामगार कल्याण भवन आयोजित करत असते आणि अशाच आयोजित करत राहो हीच आमची खूप खूप सदिच्छा आणि खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं अठ्ठावीसवी पुरुष आणि अठरावी महिला भजन स्पर्धा या ठिकाणी होते आहे. आणि यावर्षीचा अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमामध्ये, गुरुकुंज आश्रमामध्ये ही स्पर्धा होती आहे. खरोखर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने एक चांगला उपक्रम हा जो चालू केला आहे आणि त्याचं जे हे स्थळ नेमलं त्यांनी यावर्षी ते तुकडोजी महाराजांचं, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी भजनाच्या बाबतीत खूप सांगितलं की प्रभू पाएंगे पूछो हमसे, तर त्यांनी खंजेरी भजनाच्या माध्यमातून संपूर्ण देश जागवला. चीनच्या बाउंड्रीवर ते गेले, पाकिस्तानमध्ये ते गेले आणि इकडे त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे अमेरिकेमध्ये ते गेले आणि अशा ठिकाणी त्यांनी जो भजनांचा प्रचार केला भारतीय संस्कृतीचा, तर त्या दृष्टिकोनातून ही भजन स्पर्धा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभरातून जे कामगार कल्याण मंडळाच्या गट कार्यालयाचे सगळे भजनी मंडळ या ठिकाणी आलेत. मलाही खूप आनंद झाला. या संस्थेचा एक जीवन प्रचारक या नात्यानं मी आप सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि पुनश्च महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं ही जी स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आली, आमचे राठोड साहेब आहेत, इळवे साहेब आहेत आणि ही सगळी संपूर्ण टीम त्यांची, आमच्या वैशालताई नवघरे आहेत, ह्या सगळ्या मंडळींनी हा जो उपक्रम या ठिकाणी राष्ट्रसंतांच्या पावनभूमीमध्ये केला, मी परत एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
शहरवासियातील सगळं नागरिकांना आणि आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना नमस्कार. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने अठ्ठावीसवी कामगार पुरुष भजन स्पर्धा आणि अठरावी महिला ओपन स्पर्धा भजनाची आपण या ठिकाणी आज घेतो आहोत. खरं तर महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने मोझरीमध्ये ही जी काही आज आपण स्पर्धा घेतो आहे, अतिशय उत्साहामध्ये या स्पर्धेसाठी उपस्थित झालेल्या आमच्या राज्यातील एकोणीस गट कार्यालयातील एकूण अडतीस संघ या ठिकाणी आज आणि उद्या दोन दिवस येणार आहेत. या दोन्ही दिवस संपन्न होणाऱ्या ह्या स्पर्धेचं उद्घाटन आदरणीय आपल्या ह्या तिवसा विभागाच्या आमदार आदरणीय यशोमतीताई ठाकूर ठाकूर मॅडम यांच्या हस्ते व्हावं अशी आमची इच्छा होती. मॅडमला आम्ही भेटलो आणि मॅडमनी पण त्याला लगेच दुजोरा दिला, विनंतीला मान्य केली आणि लगेच मॅडमनी या ठिकाणी येण्याचं कबूल केलं आणि आज त्या आल्याही. आज सकाळी ह्या स्पर्धेला उत्साहात सुरुवात झाली. मॅडमच्या हस्ते आपण उद्घाटन करून ह्या भागातले दोन्ही गावचे आपले सरपंच, विविध मान्यवर यांना आपण या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. मला सांगायला अभिमान वाटेल की महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ ही स्पर्धा का आणि कशासाठी घेतं, तर मला सांग एवढंच या ठिकाणी स्पष्ट नमूद करू इच्छितो की मुंबई कामगार कल्याण निधी अधिनियम एकोणीसशे त्रेपन्न अंतर्गत महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाला त्रिपक्षीय वर्गणी मिळतं आणि कामगार, मालक आणि शासन अशा त्रिपक्षीय वर्गणीमधून हे मंडळ कार्यरत आहे. विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक असे कार्य कामगारांच्या कल्याणासाठी संपूर्ण राज्यभर दोनशे तीस कामगार कल्याण केंद्र, आ एकोणीस गट कार्यालय, त्यानंतर सात विभागीय कार्यालय आणि एक मध्यवर्ती कार्यालय मुंबई अशा प्रशासकीय रचनेमधून विविध कल्याणकारी कार्यक्रमाचं आयोजन नियोजन मंडळ करत आलेलं आहे. पूर्वीच्या काळी गिरणी कामगार होते. गिरणी कामगारांच्या कामाच्या शेड्यूलप्रमाणे, कामाच्या व्यस्ततेप्रमाणे तो आपला वेळ भजन, कीर्तन, नामस्मरण अशा याच्यामध्ये ते व्यस्त व्हायचे. हाच मुद्दा हेरून त्यावेळच्या तत्कालीन प्रशासनाने महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने ह्या निधी देणाऱ्या कामगाराला किंवा हा कामगार घटक अजूनही यामध्ये अधिकाधिक बांधला जावा, भजनातून विविध संदेश समाजापुढे जावा, कामगार व्यस्त असावेत, विविध वाईट मार्गाला लागू नयेत, त्यांचा वेळ अमूल्य वेळ हा अशाच विधायक कार्यामध्ये असावा, असा एक विचार पुढे येऊन कामगार कल्याण मंडळाने गेली सत्तावीस वर्षापूर्वी हा विचार घेऊन ही स्पर्धा त्या ठिकाणी चालू केली आणि आम्हाला उदंड असा प्रतिसाद कामगार विभागाकडून मिळाला. विशेषतः राज्यातील सर्व कामगार विभाग म्हणजे त्या त्या कंपनीतले विभाग यांनी आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिला. आज या ठिकाणी आलेले अठ्ठावीसव्या ह्या स्पर्धेसाठी आलेल्या एकोणीस पुरुष कामगार जे जे संघ आहेत हे कुठे ना कुठेतरी कारखाने, आस्थापने, दुकाने, विविध कंपन्या, दूध dairy, L I C, S T महामंडळ अशा याच्यात काम करणारे सर्व आमचे कामगार बंधू आणि भगिनी आहेत. विशेषतः महिलांची आपण या ठिकाणी ओपन स्पर्धा घेतो आहोत. महिला देखील आपल्या कामगार कल्याण मंडळासोबत जुटलेल्या आहेत. विविध राज्यातल्या केंद्रांमध्ये महिलांसाठी विविध कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. अशा याच्यातून ह्या महिला पुढे आलेल्या आहेत. त्यांनी देखील आपल्या भजनाची एक टीम तयार करून त्याची प्राथमिक फेरी आपण दोन ऑक्टोबर गांधी जयंती यानिमित्त संपूर्ण राज्यभर एकोणीस ठिकाणी या स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये साधारणतः पाच हजारहून अधिक कामगारांनी भाग घेतला, दोन्ही मिळून कामगार आणि पुरुष महिला. आणि आज या ठिकाणी त्याच्यातून जी अंतिम फेरी आहे त्याच्यातला प्रथम क्रमांक घेतलेला जो संघ आहे तो आज या ठिकाणी या स्टेजवर आपल्या मोझरी शहरामध्ये या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या नगरीमध्ये या सभागृहामध्ये आपलं सादरीकरण, आपल्या विभागाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या त्या त्या गटकार्यालयाचं प्रतिनिधित्व ते या ठिकाणी करतायत. मला अभिमान वाटतो की ताई आल्यात आणि आपल्या ह्या उपस्थित सर्व कामगार बंधू भगिनींशी ताईंनी संवाद साधला. आमच्यावर ताईंनी सांगितलं की कामगार कल्याण मंडळ खूप काही कार्य करतं आहे, परंतु ही स्पर्धा ताईंना आवडली. त्यांनी आदेशही दिले की अशा स्पर्धा भविष्याच्या काळात आपण भ बालभजन स्पर्धा घ्यावेत आणि बालभजन प्रशिक्षण घ्यावेत, अशा पद्धतीची एक अमूल्य अशी सूचना आदरणीय ताईंनी केलेली आहेत. नक्कीच मी प्रशासनाचा, नागपूर आणि अकोला विभागाचा एक प्रमुख या नात्याने ताईंना आश्वासित करू इच्छितो की मंडळ प्रशासनापर्यंत आपली ही केलेली अमूल्य अशी सूचना आम्ही नक्कीच पाठवू. उद्या आयुक्त महोदय येणार आहेत. मंडळाचे कल्याण आयुक्त आदरणीय रविराज इळवे साहेब हे उद्या या ठिकाणी आगमन होतील. त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. आणि इथे ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ताईंची पूर्ण टीम, आमदार महोदय तर आहेतच आहेत, परंतु ह्या मोझरी परिसरातील आमचे सर्व मित्रमंडळी यांनी आम्हाला या ठिकाणी सहकार्य केले. सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सग.